नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे अकरा चौदा झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज जायचं आहे भगूरच्या जत्रेला. तर काय भरली, कशी भरली बघून येतो. तर जास्त जत्रा नाही, रात्रीच भरली जाते, पण आम्ही दिवसात जातोय कारण पावसाचं वातावरण होतं दुपारी, तर पाऊस यायची शक्यता असते. त्याच्यामुळे थोडंसं लगेच लवकरात लवकर फिरून येतो, बघतो काय काय आहे आणि काही वस्तू आवडली तर घेऊन येतो, नाही तर रिकामच येऊ.
बसायचं.
तर आणि मी इकडे खेळते
आणि बिलोड घ्यायचे, उशा घ्यायचे, ते
आणि इकडे बघतोय पा पेट्रोल. आणि हा Shivam रडतोय इकडे. इकडे Anvi बसली आहे आणि खूप पसारा झाला इकडे. तर स्वयंपाक झालेला आहे, जेवण वगैरे करतो, मग निघतो जत्रेला. नवरात्रामध्ये बनाना खूप महाग झाले, पन्नास रुपये डझन भेटले, तर खूप महाग आहे. तर जेवण घेतलं इथं जेवायला चपाती आणि मेथीची भाजी.
हिला हिला इथं उभा कर.
चला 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 चला. तर फायनली आम्ही जत्रातून आलो आहे. तर जत्रेमध्ये आम्ही काहीच घेतलं नाही. तर रात्री जत्रा भरती, तर दिवसाची नाही भरत, फक्त दर्शन घेऊन आलो आहे आम्ही. अन्वीला काहीच नाही घेतलं, अन्वीला येड्यात काढत होते, हे घे ते घे, त्याच्यामुळे पटकन निघून आलो आम्ही. आणि Shivam इकडे आला आहे, तर शिवमला एक बस घेतली आहे. ओके,
बस घे आधी कप फुटन.
तर एक कप आणलाय चहा प्यायला आणि याच्यात दोन वाटे आणले प्लास्टिकच्या दहा दहा रुपयाला. हे कुरकुरे खायला आणले वाट्या दोन आणि याच्यात वीस रुपये सापडले. घे वीस रुपये धर.
ते वीस रुपये तुम्ही कामाची
आणि याच्यामध्ये वाट्या घेतल्या थोड्या, वाट्या परवडल्या फक्त. तर दहा दहाला तर राहते पण महागात पडले. वीस वीसला दिले आम्हाला बाजारामध्ये, ते जत्रेमध्ये दहालाच राहते नाही वाट्या पण. हां,
दहालाच राहिले पण देत नाही ना. दहाला काय
हे ते राहत येतं ते कॅसावर तेव्हा देत असेल दहाला या.
नाही, तो नाही देत दहाला. दहाला देतच नाही. थोडे केस असले ना अजून दहा रुपये द्या म्हणते.
हा का?
वीस राहिले.
ते कप फुटन बाजूला. हे का म्हणून रडू राहिली रे? तर इथे आणली बस. अय, हे का म्हणून रडू राहिली पोर?
दुखत आहे तिचं, सर्दी आहे, ते अजून रडेल ते.
हा का?
हम्म.
संपलं का? काहीच नाही का? कुठं ते पेढे?
पेढे काही इच्छेत येत ना.
पेढे कमीच दिले वाटतं त्याने.
तुम्हाला कळत नाही, तुम्ही लगेच घ्यायचं म्हणजे किंमत कमी नाही करते, काय नाही. हम्म, घ्यायचं म्हणून घ्यायचं, कमी करायला लावायचं नाही.
हम्म. कमी केले होते ना. वाव, पेढे. काय खाते?
खाऊ नाही काय घेतलं तर रड गाणी.
खायचंय तुला? दर घे ये खाव. Shivam म्हणतोय मला बबल्स गम उडवायचे, पण त्याला येत नाही, सांडून देईन. तर Anviने उडवले इकडे. उडव नीट उडव.
देवा कधी आणायचं?
वाव,
काय घ्यायला ते पेढे द्यायचे तर पाहिजे की
हम्म, नीट उडव.
का मग बस तिच्या.
वाव,
घेतलं ते.
तुझे चाहिए. तर मित्रांनो पोरं खूप येड्यात काढू राहिले. आता गेले ते बाहेर खेळायला आणि थोडंच सामान आणले. भरपूर पैसे खर्च होत होते, त्याच्यामुळे पटकन निघून आलो, कारण पैशाची पण कमी होती. म्हटलं चला पहिल्यांदा घरी जाऊन निघून, नाही तर अजून पैसे खर्च व्हायचे. आणि ते डबल किमतीत विकत होते. दहाच्या वस्तू वीसला विकत होते, वीसच्या चाळीसला, शंभरच्या दोनशेला. खूप महाग जत्रामध्ये म्हणजे खूप महाग विकताय. तीन वाजले आणि आता झोपायचा टाईम झाला होता, पण काय झोपून नाही राहिले. आता बाहेरच गेले खेळायला. आणि ही बस फायनली बस काढली इकडे. अरे बाबा, तर मस्त आहे, छान आहे. वाव वाव वाव, तर मस्त आहे. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.